नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघा Police bharti 2024साठी अतिशय महत्त्वाचे सराव प्रश्नसंच घेऊन आलो आहोत. या संचांचा बघा आपला पाठ असणारा 20वा. या पार्टमध्ये आपण अतिसंभाव्य 2024साठी बघा महत्त्वाचे पोलीस भरतीसाठी GKचे तसेच चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत. हे सर्व प्रश्न बघा 2023ला ज्या पद्धतीने विचारण्यात आले बघा पोलीस भरतीमध्ये प्रश्न, त्याच पद्धतीचे प्रश्न आपण सर्व कव्हर करणार आहोत. पहिलाच प्रश्न बघा अतिशय महत्त्वाचा या पोलीस भरतीमध्ये बघा भारतरत्न या विषयावर एक तरी किंवा जास्तीत जास्त तीन आणि कमीत कमी एक प्रश्न बघा हमखास पाहायला मिळणार आहे. हा टॉपिक बघा भारतरत्न हा टॉपिक अतिशय बघा महत्त्वाचा आहे या पोलीस भरतीमध्ये. आता भारतरत्न या विषयावर बघा आपण स्पेशल व्हिडिओ घेतला आहे, ज्यामध्ये बघा सर्वात प्रथम कोण, कोणास करण्यात आला, पहिली महिला कोण, पहिले गैरभारतीय कोण, हे सर्व टॉपिक बघा आपण त्या भारतरत्न या स्पेशल व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहेत. जर ते तुम्हाला पाहायचं असेल तर बघा आपण नक्कीच पाहू शकता. त्यामध्ये भारतरत्न या विषयावर बघा सर्व प्रश्न आपण घेतलेले आहेत. आता व्हिडिओकडे वळूया. तर पहिलाच प्रश्न आहे बघा, 2024मध्ये सर्वात प्रथम भारतरत्न पुरस्कार कोणास जाहीर झाला होता? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय क, कर्पुरी ठाकूर यांना बघा 2024मध्ये सर्वात प्रथम भारतरत्न पुरस्कार हा जाहीर झाला होता. त्यानंतर जाहीर झाला होता बघा लालकृष्ण अडवाणी, लालकृष्ण अडवाणी यांना बघा त्यानंतर जाहीर झाला होता. आता 49वा आपण पकडूया कर्पुरी ठाकूर, 50वा लालकृष्ण अडवाणी. आणि त्यानंतर बघा एकदाच 3 जणांना जाहीर झाला. त्यामध्ये बघा चौधरी चरण सिंग, MS Swaminathan आणि तिसरे कोण आहे त्याचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये द्या. एकूण सर्वात शेवटी एकूण 3 जणांना जाहीर झाला. सर्वात प्रथम झाला बघा कर्पुरी ठाकूर, त्यानंतर झाला लालकृष्ण अडवाणी आणि सर्वात शेवटी एकदाच 3 जणांना जाहीर झाला. आता 2024 विचारलं तर 2024मध्ये एकूण किती जणांना भारतरत्न पुरस्कार हा प्रदान करण्यात आला? तर बघा एकूण 5 जणांना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले बघा 2024 साली. आणि याच साली बघा सर्वाधिक भारतरत्न पुरस्कार प्रदान करण्यात आले. एकाच वर्षात सर्वाधिक भारतरत्न पुरस्कार बघा याच वर्षात करण्यात आले. किती तर सर्वाधिक 5. या अगोदर बघा 3 जणांना करण्यात आला होता, परंतु एकाच वर्षात सर्वाधिक भारतरत्न पुरस्कार 5 हे बघा याच वर्षी पहिल्यांदाच प्रदान करण्यात आले. आता थोडीशी माहिती सांगतो भारतरत्न याबाबत. तर भारतरत्न या पुरस्काराची सुरुवात झाली होती बघा 1954 साली झाली होती. त्यावेळेला बघा 3 जणांना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. त्यामध्ये होते बघा सर्वपल्ली राधाकृष्णन, चक्रवर्ती राजगोपालाचारी ज्याला आपण सी राजगोपालाचारी असे म्हणतो, त्यानंतर CV Raman ज्याला आपण बघा चंद्रशेखर व्यंकटरमन याचं फुल फॉर्म नाव आहे बघा. तर या 3 जणांना बघा 1954 साली पहिला भारतरत्न पुरस्काराने बघा सन्मानित करण्यात आले होते. कोणत्या वर्षी? तर 1954 साली. आता 2024ला करण्यात आले, तर 2024च्या अगोदर कोणत्या वर्षी भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते? तर बघा 2019ला. 2019ला देखील 3 जणांना भारतरत्न पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला होता. आता कोणत्या वर्षी देण्यात आला नाही असा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर बघा 20, 21, 22, 23, 20, 21, 22, 23 या 4 वर्षी बघा देण्यात आला नाही. त्यानंतर 19 नंतर बघा डायरेक्ट 2024लाच देण्यात आला. आता 2018 पर्यंत भारतरत्न पुरस्कार किती जणांना प्रदान करण्यात आला होता? तर 48 जणांना प्रदान करण्यात आला होता. आता त्याची संख्या झाली आहे बघा 53. भारतरत्न किती जणांना आतापर्यंत प्रदान करण्यात आला आहे? तर 53 जणांना बघा करण्यात आला आहे. इत्यादी महत्त्वाची माहिती बघा आपल्याला पहिल्याच प्रश्नामधून घेता येते. भारतरत्नाचा स्पेशल व्हिडिओ तुम्ही पहा, त्यामध्ये बघा सर्व भारतरत्नाचे जे जे महत्त्वाचे IMP प्रश्न आहेत बघा ते सर्व केलेले आहेत कव्हर. दुसरा प्रश्न पाहूया. भारताचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त खालीलपैकी कोण होते? तर पर्याय ब बघा सुकुमार सेन हे बघा भारताचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त होते. आता HJ Kania कोण होते? तर बघा पहिले सरन्यायाधीश, भारताचे पहिले सरन्यायाधीश हे बघा HJ Kania, Hiralal Kania असं त्यांचं नाव आहे बघा, ते होते. आता कृष्णकांत मेढेकर कोण होते? तर बघा महाराष्ट्राचे पहिले पोलीस महासंचालक होते कृष्णकांत मेढेकर, ज्यांना आपण KP Medhekar म्हणून ओळखतो. त्यानंतर पर्याय क आहे CD Deshmukh. तर CD Deshmukh हे बघा RBIचे पहिले भारतीय गव्हर्नर होते CD Deshmukh. यांचंच नाव बघा चर्चगेट रेल्वे स्टेशनला देण्यात येणार आहे CD Deshmukh यांचं. हे कोण होते? तर RBIचे पहिले भारतीय गव्हर्नर होते. तिसरा प्रश्न आहे, 74व्या प्रजासत्ताक दिनी प्रमुख पाहुणे म्हणून बघा कोणास आमंत्रित केले होते? आता इथे कन्फ्यूज व्हाल, तर बघा यावर्षी साजरा करण्यात आला 75वा प्रश्न विचारण्यात आला बघा 74वा, 75वा विचारण्यात आला नाही तर तुम्ही उत्तर लगेच द्याल बघा इमॅन्युएल मॅक्रॉन, तर ते उत्तर तुमचं चुकीचं असेल. तर 74व्या प्रजासत्ताक दिनी बघा प्रमुख पाहुणे हे बघा अब्देल फताह अल सिसी हे बघा इजिप्तचे राष्ट्राध्यक्ष आहेत आणि यांनाच बघा 74व्या प्रजासत्ताक दिनी बघा प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित करण्यात आले होते. आता 74वा प्रजासत्ताक दिन कोणत्या वर्षी साजरा करण्यात आला? तर 2023 साली करण्यात आला. 2024 साली बघा 75वा साजरा करण्यात आला. 2024 साली 75वा साजरा करण्यात आला. आणि आता 75वा प्रजासत्ताक दिनाचे प्रमुख पाहुणे कोण होते असा प्रश्न आला तर त्याचं उत्तर असेल बघा इमॅन्युएल मॅक्रॉन असेल. हे बघा फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष आहेत इमॅन्युएल मॅक्रॉन, यांना 2024 साली आमंत्रित करण्यात आले होते. आणि पर्याय ब आहे बघा अब्देल फतेह अल सिसी हे बघा 74व्या प्रजासत्ताक दिनी बघा प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित होते. आता मॉरिशस देशाने बघा त्यांचा स्वातंत्र्य दिन जेव्हा साजरा केला तेव्हा भारतातील कोणाच बघा प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित केले होते? तर बघा भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना बघा मॉरिशस देशाने त्यांच्या स्वातंत्र्य दिनी बघा प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित केले होते. हा देखील प्रश्न तुम्हाला पडू शकतो. त्यानंतरचा चौथा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याचे सध्याचे लोक आयुक्त कोण आहेत? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ड न्यायमूर्ती विद्यासागर कानडे हे बघा महाराष्ट्र राज्याचे सध्याचे लोक आयुक्त आहेत. आता पर्याय ते देखील पाहूया. पर्याय पहिला आहे बघा बीरेंद्र सराफ. तर बीरेंद्र सराफ हे महाराष्ट्राचे कोण आहेत? तर बघा महाधिवक्ता आहेत महाराष्ट्राचे बीरेंद्र सराफ. एस चोकलिंगम हे बघा महाराष्ट्राचे निवडणूक अधिकारी आहेत बघा एस चोकलिंगम. नितीन करीर आहेत बघा मुख्य सचिव, महाराष्ट्राचे मुख्य सचिव आहेत. आता मुख्य निवडणूक आयुक्त, महाराष्ट्राचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर बघा UPS Madan. आणि भारताचे विचारलं तर बघा राजीव कुमार, भारताचे राजीव कुमार आणि महाराष्ट्राचे विचारलं तर UPS Madan. Mumbai उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश जर विचारलं तर देवेंद्र कुमार उपाध्याय असं त्यांचं नाव आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री आहेत अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस. पाचवा प्रश्न आहे, CIA ही गुप्तचर संघटना खालीलपैकी कोणत्या देशाची आहे? प्रश्न विचारला जातो बघा. तर पर्याय क बघा अमेरिका. CIA ही गुप्तचर संघटना खालीलपैकी बघा अमेरिका या देशाची आहे. आता पाकिस्तान या देशाची काय आहे? तर ISI. ISI ही बघा गुप्तचर संघटना ही पाकिस्तान देशाची आहे. इस्रायलची कोणती आहे? तर मोसाद. मोसाद आहे बघा इस्रायलची. आणि आता भारताची तुम्हाला माहिती असेल तर भारताची आहे बघा रॉ. भारताची रॉ ही बघा गुप्तचर संघटना आहे. आता भारताची रॉ ही गुप्तचर संघटना आहे तर रॉचे प्रमुख सध्या कोण आहेत? तर रवी सिन्हा.
रवी सिन्हा हे बघा भारताचे रॉचे प्रमुख आहेत. पुढचा सहावा प्रश्न आहे, समुद्र सपाटीपासून उंची मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरण्यात येते किंवा वापरतात? तर पर्याय अ अल्टीमीटर हे उपकरण बघा समुद्र सपाटीपासून उंची मोजण्यासाठी बघा उपकरण वापरतात. सातवा प्रश्न आहे, शक्ती युद्ध अभ्यास 2024 कोणत्या दोन देशांमध्ये पार पडला? ज्याचं उत्तर आहे बघा फ्रान्स. भारत आणि फ्रान्स या दोन देशादरम्यान बघा शक्ती युद्ध अभ्यास 2024 हा बघा पार पडला. ऑप्शन द्यायचं राहिलं त्याचं उत्तर आहे बघा फ्रान्स या देशामध्ये पार पडला. आता भारत आणि जपान या दोन देशादरम्यान कोणता युद्ध सराव पार पडला? तर जिमेक्स हा युद्ध सराव पार पडला. बांगलादेशासोबत बघा बोंगो सागर युद्ध सराव आणि थायलंडसोबत अयुत्थाया हा बघा पहिल्यांदाच आयोजित करण्यात आला होता. भारत आणि थायलंड यांच्या दरम्यान अयुत्थाया युद्ध सराव. आठवा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्य राखीव पोलीस दलाची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती? तर पर्याय क 1948 साली महाराष्ट्र राज्य राखीव पोलीस दलाची स्थापना झाली होती. याला आपण SRPF म्हणतो. तर SRPFची स्थापना ही बघा 1948 साली करण्यात आली होती. आता महाराष्ट्राचा पोलीस रेझिंग डे कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर 2 जानेवारी. तर 2 जानेवारीला बघा महाराष्ट्र पोलीस दलाचा रेझिंग डे हा साजरा केला जातो. आता महाराष्ट्र पोलीस दलाची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती? तर बघा 1961 साली. महाराष्ट्राची स्थापना झाल्यानंतर पुढच्या वर्षी बघा महाराष्ट्र पोलीस दलाची स्थापना झाली होती. आणि पहिले पोलीस महासंचालक कोण बनले होते? तर KP Medhekar, Krishnakant Medhekar. आता 1946 साली कशाची स्थापना झाली होती? तर होमगार्डची. होमगार्डची स्थापना झाली होती 1946 साली. पुढचा प्रश्न आहे, महात्मा गांधीजींचे वर्णन एका माणसाचे सैन्य असे बघा कोणी केले होते? तर पर्याय क लॉर्ड माउंटबॅटन यांनी बघा महात्मा गांधीजींचे वर्णन एका माणसाचे सैन्य असे बघा केले होते. पुढचा दहावा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री पद हे बघा भूषवले नाही? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ड अजित पवार. तर अजित पवार यांनी बघा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री पद हे भूषवलेले नाही. आता कोणी भूषवले आहे? तर विलासराव देशमुख यांनी भूषवले आहे, शरद पवार यांनी भूषवले आहे, शंकरराव चव्हाण यांनी देखील भूषवले आहे. आता मुख्यमंत्री बनणारे सर्वात तरुण कोण होते? तर शरद पवार हे होते. अजित पवार यांनी भूषवलेले नाही. या सर्वांनी, या तिघांनी बघा भूषवलेले आहे. सध्या आहेत बघा एकनाथजी शिंदे, या अगोदर होते बघा उद्धव ठाकरे.
पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात सर्वात कमी जंगले असणारा जिल्हा खालीलपैकी कोणता आहे? पर्याय ड लातूर. लातूर हा जिल्हा बघा सर्वात कमी जंगले असणारा जिल्हा आहे बघा महाराष्ट्रातील. पुढचा 12वा प्रश्न आहे, माझे सत्याचे प्रयोग हे आत्मचरित्र कोणाचे आहे? तर महात्मा गांधीजी. सॉरी, आज जरा भरपूर चूक होत आहे तर त्याबद्दल क्षमा असावी. तर माझे सत्याचे प्रयोग जरा समजून घ्या. तर बघा, माझे सत्याचे प्रयोग हे आत्मचरित्र महात्मा गांधीजी यांचे आहे. त्यामध्ये ऑप्शन घेण्यात आलं नव्हतं तरी क्षमा असावी. मगाशी एक राहिला आणि हे एक राहिला, इथून पुढे असं होणार नाही, तरी आजच्या दिवस समजून घ्या. तर प्रश्न होता, माझे सत्याचे प्रयोग हे आत्मचरित्र खालीलपैकी कोणाचे आहे? तर महात्मा गांधीजींचे आहे. पुढचा 13वा प्रश्न आहे, 96व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण होते? कन्फ्युजिंग प्रश्न आहे. आता झालं बघा 97वे, प्रश्न विचारला आहे 96वे. आता 96वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोठे पार पडले होते? तर ते त्याची देखील तुम्हाला माहिती असणे आवश्यक आहे. तर ते बघा वर्धा, वर्धा या ठिकाणी पार पडले होते आणि त्याचे अध्यक्ष होते बघा नरेंद्र चप्पलगावकर. 96व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण होते? तर नरेंद्र चप्पलगावकर. यावर्षी पार पडले 97वे आणि 97चे अध्यक्ष आहेत बघा रवींद्र शोभने. आणि याच रवींद्र शोभने यांना बघा विंदा करंदीकर जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित बघा करण्यात आले होते रवींद्र शोभने यांना. आता 96 झाले, 97 झाले, आता 95 कोणत्या ठिकाणी पार पडले होते? तर उदगीर या ठिकाणी पार पडले होते आणि त्याचे अध्यक्ष होते भारत सासने. आता एक्स्ट्रा म्हणून माहिती सांगतो, तर पहिले अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे कोणत्या ठिकाणी पार पडले होते? तर बघा पुण्यातील हिराबागेत 1878 साली. पहिले अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे बघा 1878 साली पुण्यातील बघा हिराबागेत पार पडले होते आणि ज्याचे अध्यक्षपद कोणी भूषवले होते? तर न्यायमूर्ती रानडे. पुढचा 14वा प्रश्न आहे, भारतातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात मोठे राज्य कोणते? पर्याय क मध्य प्रदेश हे बघा क्षेत्रफळानुसार दुसरे सर्वात मोठे राज्य आहे. आता लोकसंख्येच्या दृष्टीने दुसरे सर्वात मोठे राज्य कोणते? तर त्याचं उत्तर येईल बघा महाराष्ट्र. लोकसंख्येच्या दृष्टीने पहिले राज्य येईल UP. क्षेत्रफळाच्या दृष्टीने पहिले राज्य कोणते येईल? तर राजस्थान. महाराष्ट्र येतो क्षेत्रफळाच्या दृष्टीने तिसऱ्या क्रमांकावर, लोकसंख्येच्या दृष्टीने दुसऱ्या क्रमांकावर.
राजस्थान हे क्षेत्रफळाच्या दृष्टीने पहिल्या क्रमांकाचे सर्वात मोठे राज्य आहे. त्यानंतर येते मध्य प्रदेश, त्यानंतर येते तिसरे महाराष्ट्र. आता क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान राज्य कोणते असा प्रश्न विचारला तर गोवा त्याचं योग्य उत्तर असेल. आणि लोकसंख्येच्या दृष्टीने सर्वात लहान राज्य विचारलं तर सिक्कीम. आता क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा कोणता, तर त्याचं उत्तर असेल बघा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर नगर असे त्याचं योग्य उत्तर असेल, ज्याला आपण अगोदर अहमदनगर असे म्हणायचो, परंतु आता त्याचं नामकरण झाले असून त्याला आता बघा नवीन नाव काय देण्यात आले तर पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर असे देण्यात आलेले आहे. पुढचा प्रश्न आहे, प्रसिद्ध पंढरपूर हे तीर्थक्षेत्र महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यातील आहे? तर पर्याय अ नाशिक, सॉरी सोलापूर. तर प्रसिद्ध पंढरपूर हे तीर्थक्षेत्र बघा महाराष्ट्रातील सोलापूर या जिल्ह्यामध्ये बघा आहे. आता नाशिक या ठिकाणी काय आहे तर शिर्डी, शिर्डी हे तीर्थक्षेत्र नाशिकमध्ये येते. पुणे या जिल्ह्यामध्ये बघा देहू आळंदी हे तीर्थक्षेत्र येते. आता धाराशिव, धाराशिवचे अगोदर नाव होते बघा उस्मानाबाद, उस्मानाबाद नाव होते. आणि याच धाराशिवमध्ये कोणते महत्त्वाचे तीर्थक्षेत्र आहे त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. 16वा प्रश्न आहे, जिम कार्बेट राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? पर्याय ड उत्तराखंड या राज्यामध्ये आहे बघा जिम कार्बेट राष्ट्रीय उद्यान. आता आसाममध्ये कोणते राष्ट्रीय उद्यान आहे तर काझीरंगा, काझीरंगा हे आहे बघा आसाममध्ये. राजस्थान आहे, राजस्थानमध्ये बघा भरतपूर, भरपूर वेळा प्रश्न विचारला आहे, भरतपूर राष्ट्रीय उद्यान हे राजस्थानमध्ये आहे. मध्य प्रदेशमध्ये आहे बघा कुनो आणि कान्हा, कुनो तसेच कान्हा हे राष्ट्रीय उद्यान मध्य प्रदेशमध्ये आहे. आजचा बघा जो कमेंटमध्ये उत्तर द्यायचा आहे तो प्रश्न पाहूया, त्यानंतर लगेच दिवसाचे जे काही चालू घडीचे प्रश्न आहेत ते लगेच आपण पाहूया. तर प्रश्न आहे बघा, रातांधळेपणा हा आजार कोणत्या जीवनसत्वा अभावामुळे होतो? ज्याचं उत्तर तुम्हाला बघा कमेंटमध्ये द्यायचं आहे. आता पाहूया जे दिवसाचे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न आहेत ते आपण आता पाहूया. त्याचा पार्ट असणार आहे 112वा. या पार्टमध्ये आपण 18 मे 2024 जे काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न बनतील ते सर्व प्रश्न कव्हर करणार आहोत. आता पहिलाच प्रश्न बघा अतिशय महत्त्वाचा आहे. प्रश्न आहे बघा, सुनील छेत्री हे नाव कोणत्या खेळाशी संबंधित आहे असा प्रश्न बघा परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. त्याचं उत्तर आहे बघा फुटबॉल, फुटबॉल या खेळाशी संबंधित आहे. आणि बघा सुनील छेत्री यांनी, आता प्रश्न पाहूया, सुनील छेत्री यांनी कोणत्या खेळातून निवृत्तीची घोषणा केली आहे? तर संबंध आहे बघा फुटबॉल, तर फुटबॉल याच खेळातून बघा त्यांनी निवृत्तीची घोषणा केली आहे. आता निवृत्तीची घोषणा केली आहे तर शेवटचा सामना सुनील छेत्री हे कोणत्या देशाबरोबर खेळणार आहेत? तर बघा कुवेत, कुवेत या देशाबरोबर बघा त्यांचा शेवटचा हा सामना असणार आहे. त्यानंतर बघा ते फुटबॉलमधून निवृत्ती घेत आहेत. आता भारतातील सर्वाधिक आंतरराष्ट्रीय सॉरी जगातील सर्वाधिक आंतरराष्ट्रीय गोल करण्यामध्ये बघा फुटबॉलपटूमध्ये ते कितव्या क्रमांकावर आहे? तर चौथ्या क्रमांकावर आहेत. त्यांनी बघा भारतासाठी सर्वाधिक किती गोल केले आहेत? तर 94. भारतासाठी बघा सर्वाधिक 94 गोल केलेले आहेत. कोणी? सुनील छेत्री यांनी. त्यांना बघा 2005मध्ये यांनी फुटबॉलमध्ये पदार्पण केले होते. 2021 साली त्यांना बघा मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. 2021 साली मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. 2019ला पद्मश्री या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. पदार्पण झाले होते 2005 साली. सर्वाधिक गोल किती मारलेत भारतासाठी? तर 94. शेवटचा सामना खेळणार बघा कुवेत या देशाबरोबर. कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? फुटबॉल. आणि फुटबॉलमधूनच ते निवृत्ती घेत आहेत. दुसरा प्रश्न आहे, सुप्रीम कोर्ट बार असोसिएशन अध्यक्षपदाच्या निवडणुकीत कोण विजयी झाले आहे? तर पर्याय ड कपिल सिब्बल हे बघा सुप्रीम कोर्ट बार असोसिएशन अध्यक्षपदाच्या निवडणुकीत विजयी झाले आहेत. पुढचा प्रश्न आहे, मालती जोशी यांचे निधन झाले आहे, ते कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहेत? ज्यांचं उत्तर आहे बघा पर्याय क साहित्य. तर मालती जोशी यांचे निधन झाले असून ते बघा साहित्य या क्षेत्राशी संबंधित आहेत. यांना 2018 साली पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. आता प्रसिद्ध पुस्तके कोणती आहे? तर बघा मध्यांतर, पराजय, यह तेरा घर ही तीन अतिशय महत्त्वाची गाजलेली पुस्तके आहेत. आता यांच्यामध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो, कोणते पुस्तक खालीलपैकी मालती जोशी यांचे नाही किंवा आहे? तर तीन लक्षात ठेवा, अतिशय महत्त्वाची पुस्तके आहेत, मध्यांतर, पराजय, यह तेरा घर. पुढचा प्रश्न आहे, पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारताच्या पुरुष टेनिस संघाचे नेतृत्व कोण करणार आहे? तर पर्याय क शरद कमल. शरद कमल यांना बघा 2022चा मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार हा प्रदान करण्यात आला होता. आणि हेच बघा आता पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारताच्या पुरुष टेबल टेनिस संघाचे नेतृत्व करणार आहेत. आता पुरुषचे शरद कमल हे नेतृत्व करणार आहेत, तर महिलाचे कोण करणार आहेत? तर मनिका बत्रा. मनिका बत्रा हे महिलाचे नेतृत्व करणार आहेत.
पुढचा प्रश्न आहे, CAA कायद्यांतर्गत पहिल्या किती व्यक्तींना भारतीय नागरिकत्व बहाल करण्यात आलेले आहे? तर पर्याय अ 14. तर CAA कायद्याअंतर्गत पहिल्या 14 व्यक्तींना बघा भारतीय नागरिकत्व हे बहाल करण्यात आलेले आहे. सहावा प्रश्न आहे, सुपर बेट रॅपिड आणि ब्लिट्स बुद्धिबळ स्पर्धा 2024ची विजेतेपद कोणी पटकावले? तर पर्याय ड मॅग्नस कार्लसन यांनी बघा सुपर बेट रॅपिड आणि ब्लिट्स बुद्धिबळ स्पर्धा 2024चे विजेतेपद पटकावले आहे. भारताचा सर्वोच्च बुद्धिबळपटू कोण आहे? तर डी गुकेश हा आहे. आणि यांनीच बघा कॅन्डिडेट बुद्धिबळ स्पर्धा जिंकणारा सर्वात तरुण कोण बनला होता असा प्रश्न विचारला तर डी गुकेश हा बनला होता बघा. पुढचा प्रश्न आहे, जगातील पहिला 6G device कोणत्या देशाने लॉन्च केला आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय क जपान या देशाने बघा जगातील पहिला 6G device हा बघा लॉन्च केला आहे. आठवा प्रश्न आहे, प्रश्न आपण पाहिला असाल तर बघा प्रश्न काय आहे, युनेस्कोने कोणत्या भारतीय साहित्यकृतीचा समावेश memory of the world Asia Pacific regional रजिस्टरमध्ये करण्यास मान्यता दिली आहे? तर पर्याय ड वरीलपैकी सर्व, म्हणजेच सहदयलोक लोकन, पंचतंत्र, रामचरित मानस या तिघांचा समावेश बघा आता memory of the world Asia Pacific regional रजिस्टरमध्ये बघा करण्यास मान्यता दिली आहे. कोणी? तर युनेस्कोने. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 16 GKचे तसेच 2-3 प्रश्न चालू घडामोडीचे आणि जे काही दिवसाचे 8 चालू घडामोडीचे प्रश्न आहेत बघा, टोटल आपण 24-25 प्रश्न आपण पाहतो. ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहेत. तरी व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.